अयनेषु च सर्वेषु अयनेषु च सर्वेषु अयनेषु च सर्वेषु। पहा, दोन्ही ठिकाणी दोन्ही शब्दांमध्ये ष आलेला आहे आणि दोन्ही ठिकाणी उकार जो आहे तो ऱ्हस्व आहे. लक्ष द्या कसं, अयनेषु च सर्वेषु यथा भाग यथा भाग यथा भाग मव मवस्थिता मवस्थिताः मवस्थिताः यथा भागमवस्थिताः। भीष्म मेवा भीष्ममेवा भीष्ममेवाभि रक्षन्तु रक्षन्तु भीष्ममेवाभिरक्षन्तु। भवन्त सर्व भवन्त सर्व एव हि एव हि भवन्त सर्व एव हि।
तर अशा प्रकारे राजा दुर्योधन भीष्माचार्यांना एवढं बोलल्यानंतर पुन्हा बाकीच्या सैन्यांकडे पाहिलं जरा, आणि बाकीच्या सैन्याकडे पाहिल्यानंतर काय म्हणतो दुर्योधन राजा? हा, अयन, अयन म्हणजे समुदाय, अयनेषु म्हणजे अनेक ठिकाणी उभा राहिलेले हे समुदाय आहेत. जसं की 50-50चे, 100-100चे असे सैन्यामध्ये समुदाय होते. म्हणजे एका समुदायाचा मुख्य एक, 100 जणांचा मुख्य एक, 100 जणांचा मुख्य एक, 1000 जणांचे 10. प्रत्येकाकडं 100 लोकांना सांभाळायचं. तर त्या समुदायांकडं राजा दुर्योधनानं पाहिलेलं आहे. काय म्हणतो? सर्वेषु अयनेषु. इकडे लक्ष द्या की हे अनेक प्रकारचे हे समुदाय उभे आहेत ना? म्हटले हो. हा, माझ्याकडे सर्वांचं लक्ष आहे ना? म्हटले हो आहे. मग सर्वेषु च समुदाय अयनेषु, संपूर्ण समुदायांमध्ये कशा आहेत? यथाभागम म्हणजे ज्याला जिथं जागा सापडली तिथं अवस्थिताः उभे आहेत. हा, म्हणजे ज्या समुदायामध्ये ज्याला जागा जी सापडलेली आहे तिथं ते सगळे उभे आहेत. एक सुद्धा बसलं नाही त्या समुदायामध्ये, एक सुद्धा फिरायला गेलं नाही. आपल्या आपल्या ठिकाणी सर्व जे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. यथाभागम म्हणजे, यथाभागम म्हणजे ज्याला जी जबाबदारी भेटलेली आहे त्या जबाबदारीवर जे उभे आहेत. कोणाला स्वयंपाकाची जबाबदारी आहे, कोणाला वाढायची जबाबदारी आहे, कोणाला भाजी चिरायची जबाबदारी आहे, कोणाला भांडे घासायची जबाबदारी आहे. त्याला म्हणतात यथाभागम अवस्थिताः. ज्याला जो भाग आहे त्या भागामध्ये जे उपस्थित आहेत त्या सर्वांना माझा आदेश आहे, त्या सर्वांना माझी आज्ञा आहे. काय काय आज्ञा आहे? जसं एका घरामध्ये 20 माणसं आहे समजा, आहे का नाही, तर 20 मनुष्याने कसं राहायचं असतं? हा, घरामधला जो मुख्य मनुष्य आहे त्याचं मनोगत सांभाळायचं असतंय, ठीक आहे ना. घरातल्या मुख्य माणसानं सांगितलं, पोरं हो आज बरडाला आऊत लावायचे, वकर लावायचा आहे, आज रानमाळ्यात वकर लावायचा आहे. नाही म्हणले तुम्ही वकर लावा पण भिजवावं लागेल तिकडं, तसं नाही. हा, मुख्य माणसानं जे काम सांगितलं तेच करायचं, आपल्या मनानं करायचं नाही. म्हणून सर्व त्या ठिकाणी सेनापती, सरसेनापती कोण आहेत? भीष्माचार्य. म्हणून माझा सर्वांना आदेश आहे की भीष्मम एव अभिरक्षंतु, तुम्ही सर्वांनी काय करायचं? भीष्माचार्यांचं रक्षण करायचं. रक्षण करायचं म्हणजे त्यांच्या इशाऱ्यानं युद्ध करायचं, मनमानी घुसखोरी करायची नाही. भीष्माचार्यांनी सांगितलं जा इकडे, तिकडे जायचं. भीष्माचार्यांनी सांगितलं जा तिकडे, तिकडे जायचं. जे सांगितलं ते करायचं, मनमानी युद्ध करायचं नाही. म्हणून भीष्मम एव अभिरक्षंतु, तुम्ही सर्वांनी एकच करायचं. भीष्माचार्यांकडे जर कोणी बाण सोडत असेल तर त्या बाणाचा प्रतिकार करायचा. भीष्माचार्यांना जर कोणी खरीबरी बोलत असेल त्याला तिथंच गप्प बसवायचं. भीष्मम एव अभिरक्षंतु, फक्त त्या ठिकाणी भीष्माचार्यांचं रक्षण करा, भीष्माचार्यांच्या मनोगताचं पालन करा. कोणी? भवंत. भवंत म्हणजे तुम्ही सगळे, तुम्ही सर्वांनी, हा सर्व सगळेच, एव ही कसं यथाभागम अवस्थिताः अयनेषु च सर्वेषु, ज्याला जे भाग भेटलेला आहे त्या त्या समुदायामध्ये तुम्ही सर्वांनी भवंत सर्व एव ही, तुम्ही सगळ्यांनीच भीष्मम एव अभिरक्षंतु, फक्त भीष्माचार्यांना सांभाळा. भीष्माचार्य जर सुरक्षित जर असले तर सगळे सुरक्षित आहेत, आणि भीष्माचार्य जर संकटात असले तर तुम्ही सगळे संकटात आहात. म्हणून सर्वांचं कर्तव्य काय आहे? भीष्माचार्यांना सांभाळायचं. जसं की आपल्या गावचे मालक कोण आहेत?
कोण आहेत आपल्या गावचे मालक? हनुमंतराय. आहे का नाही? हनुमंतराय जर सुरक्षित असले की समजायचं गाव सुरक्षित आहे. आहे का नाही? मग आता हनुमंतरायाला काय सुरक्षा करायची? हा, काय म्हणतो त्याला? गार्ड, अंगरक्षक. त्यांना काय, ते सर्वांचं रक्षण करणारे, त्यांचं काय रक्षण करायचंय? हा, म्हणजे मंदिरामध्ये गेलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. मंदिरामध्ये जे काही कपडे असतील, जे काही जुने सामान असतील, ते सगळे काढून बाहेर काढून द्यायचे आणि मंदिरात गेलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. धर्मशाळेत बसलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. घरामध्ये गेलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. शेतामध्ये गेलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. शाळेमध्ये गेलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वांनी काय करा, भीष्माचार्यांना सांभाळा. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्त सर्व एव हि तस्य तस्य संजनयन संज संज असं पण म्हणू शकता. संज संज नयन नयन संजनयन संजनयन हर्षम हर्षम तस्य संजनयन हर्षम. कुरु वृद्ध कुरु वृद्ध पितामहः पितामहः कुरु वृद्ध कुरु वृद्ध कुरु वृद्ध पितामहः. इकडे लक्ष द्या, माझ्याकडे बघा. कुरु वृद्ध पितामहः तसं इथं नाही, इथं कुरुवृद्ध पितामह. सिंहनादम सिंह सिंह नादम सिंहनादम विनद्य विनद्या विनद्या विनद्यो विनद्योच्चै विनद्योच्चै द्योच्च द्योच्च द्योच्चै विनद्योच्चै विनद्योच्चै सिंहनादं विनद्योच्चै शंखम शंखम दद्म दद्मा दद्मा. बघा, धम धम धम. आता ते धम द काढून टाका. म म म दद्म दद्मा दद्मो दद्मौ शंखम दद्मौ प्रतापवान प्रतापवान शंखम दद्मौ प्रतापवान. आता कसं माहिती आहे का, मनुष्यानं दोन्हीकडून गमविलं न पाहिजे. लहानपणी धडा होता ना आपल्याला, काय तेल गेलं तूप गेलं, हाती दुपाटणं आला, आहे का नाही? म्हणजे एक मनुष्य होता, दुकानावर गेला मागायला, तेलाची मधुपुरी द्या म्हटले, आहे का नाही? असं पात्र होतं, ते तेल घेतलं याच्यामध्ये, आहे का नाही? खालून बी एक पात्र होतं. दुसऱ्या दुकानावर गेला, म्हणलं याच्यात तूप टाका.
त्यानं तूप टाकलं वरून. पुन्हा तिसऱ्या दुकानावर गेला, याच्यात तेल टाका म्हणे, टाकलं. पुन्हा चौथ्या दुकानावर गेला, याच्यात तूप टाका म्हणले. म्हणले तुम्ही जमा काय करायला? म्हणजे तेल तूप जमा करायला. बघा की म्हणले काय आहे त्याच्यात. हा, वाकून पाहिला तर तूप बी गेलेलं आहे, तेल बी गेलेलं, कुठं सांडून. तसं म्हण आहे व्यवहारामध्ये माणसानं दोन्हीकडून गमिलं पाहिजे. हा, ज्ञानोबा दृष्टांत सांगतात, कुलस्त्री दांड्याचे घाय, कुलस्त्री दांड्याचे घाये, पर घर रिघाली जरी साहे, तरी सोपती ते वाये सांडिले की. एक बेवडा मनुष्य होता, ऐका नाही, पत्नी हुशार होती बिचारी, पण तो दररोज दारू पिऊन यायचा आणि तिला मारायचा. हा, कसा मारायचा? लाथानं, बुक्क्यानं. ऐका ना, येडपट माणसं लाथा सुद्धा मारतात मावल्यांना. हा, चांगल्या माणसाची काम आहे का? लक्ष्मीला कुठं लाथानं मारत असतात का? पण मारतात काही काही लोक. मारायला न पाहिजे पण मारतात. मग तर दररोज म्हणतात लाथा बुक्क्या तिला मारायचा. एके दिवशी ती कंटाळून गेली आणि कंटाळून घेऊन देऊन तिनं त्याला सोडून दिलं. असं ज्ञानोबाराय म्हणतात बरं. सोडून द्यायचा विषय नसतो, परंतु जास्त कदरल्यावर काय करायचं? तिनं त्याला सोडून दिलं. सोडून दिल्यानंतर ज्ञानोबाराय म्हणतात तिनं दुसरा विवाह केला. हा, त्यानं पठ्यानं लग्न होईपर्यंत माळ घातली, लग्न झाल्यानंतर काढून टाकली. तो सुद्धा तसाच भेटला बेवड्याच, ऐका नाही. मग बेवड्यानंतर ते म्हणला मी लाथानं मारणार नाही. मग कशानं मारत होता? कुऱ्हाडीच्या दांड्यानं. मग एके दिवशी त्याने विचार केला, पहिला लाथानं मारत होता आणि हा तर दांड्यानं मारायला. हा, कुलस्त्री दांड्याचे घाय, परघर रिघाली जरी साहे, तरी सोपती ते वाये सांडिले की. हा, दोन्ही बाजू गमवायला नाही पाहिजेत मनुष्यानं. हा, एक गमली तर एक सुद्धा बाजू गमवायला नाही पाहिजे, परंतु ज्ञानोबाराय म्हणतात गमली तर गमली, दोन्ही बाजू नाही गमवायची. हा, जसं काय काय लेकरं जेवण न करता पाठाला आले, पाठासाठी जेवण सोडून आले बिचारे, आहे का नाही? परंतु इथं आल्यानंतर बी बोलायले आहे का नाही? घरचं जेवण बी गेलं आणि इथला श्लोक बी गेला बोलल्यावर. म्हणून त्या ठिकाणी भीष्माचार्याने विचार केला, जाऊ द्या म्हटले, काय या दुर्योधनानं आपल्याला खालवर बोलून आपला अपमान केलेला आहे, परंतु याचा अर्थ आपण युद्ध करायचंच नाही असं करायचंय का? तसं नाही करायचं. जाऊ द्या म्हणले, ते चुकला म्हणून आपण बी चुकायचं काय? म्हणून तस्य संजनयन हर्षम, हा म्हणजे आपल्या पराक्रमानं दुर्योधनाला खुशी व्हावी, दुर्योधनाला आश्चर्य व्हावं, ह्याच्याकरता भीष्माचार्याने काय केलं, तस्य संजनयन हर्षम, हा त्याचा हर्ष उत्पन्न करत करत कोणी पितामह कुरु वृद्ध, वृद्ध म्हणजे श्रेष्ठ, काय वृद्ध म्हणजे श्रेष्ठ, परंतु म्हाताऱ्या माणसाला म्हातारा म्हटल्यानंतर आवडतंय का? नाही ना आवडत. हा, परंतु कुरुवृद्ध म्हणजे कौरवामध्ये जे वृद्ध म्हणजे म्हातारे असणारे, म्हातारे म्हणजे श्रेष्ठ. कोण? भीष्माचार्य. काय केलं त्यांनी? हा, सिंहनादम विनद्य उच्चैही, हा उच्चै म्हणजे फार मोठ्या स्वरानं काय केलं त्यांनी? सिंहनाद केला. लक्ष द्या, आपल्या आपल्या समुदायामध्ये सज्ज राहा असा सिंहनाद केला. आणि सिंहनाद करून काय केलं? हा, प्रतापवान, फार मोठे पराक्रमी भीष्माचार्य शंखम, शंखाला दद्मौ वाजवलं. हा, सिंहनाद करून फार मोठ्या आवाजामध्ये भीष्माचार्याने काय केलेला आहे? शंख वाजवला. शंख वाजवला म्हणजे युद्धाला सुरुवात झाली. तस्य संजनयन हर्षम कुरुवृद्ध पितामहः सिंहनादं विनद्योच्चै, सिंहनादं विनद्योच्चै, विनद्यो विनद्यो विनद्योच्चै, सिंहनादं विनद्योच्चै, शंखं दद्मौ प्रतापवान्.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजतेज स्फुरति प्रदेशं विधिव्रातिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलीकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान जी भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. समर्था श्री नारायण माता की जय. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव. बघा, एखाद्या मनुष्याकडे जर कर्ज असलं, हे का नाही, 1000 रुपये कर्ज आहे, देऊन टाकायला पाहिजे. हजाराचे 2 झाले, 2चे 4 झाले, 4चे 10 झाले, नाही म्हणजे पुढच्या वर्षी देत आहे, तसं नाही. जेव्हाची तेव्हा उसनवारी देऊन टाकली पाहिजे, उधारी देऊन टाकली पाहिजे. तसं आजचे श्लोक आज तयार करून ठेवले पाहिजे, कालचे श्लोक कालच तयार करून ठेवले पाहिजे. नाही म्हणले आजचे आणि कालचे उद्या तयार करू. मग एकदा माणूस मागं पडलं ते मागं पडत राहत. हा, एका टायमाचं जेवण राहिलं तरी काय हरकत नाही, पण श्लोक नाही राहिले पाहिजे. हा, गेलेला श्लोक पुन्हा येत नाही, गेलेली वेळ पुन्हा येत नाही. हा, जेवण मागं पुढे करता येते पण श्लोक मागं पुढे करता येत नाही. आणि तुमच्यासारख्या हुशार लेकरांना चुका करणं म्हणजे बरोबर आहे का बरं?